नमस्कार मित्रांनो, आज आमचं पन्नास के फॉलोअर झाले तर इंस्टावर आम्हाला खूप भारी वाटतंय. आम्ही त्याबद्दल आज म्हणजे केक कापलाय. आमच्या ही सासूबाई अहो काय येत आहे. आता आम्ही केक वाटायला चालू चालू त्यात ना आमची लागण चालू आहे, तरी पण आम्ही
चला चला, गडबड झाली आपल्याला.
तरी पण आम्ही एवढ्यातनं केक कापला. आम्हाला खूप भारी वाटलं. इंस्टावर आमचे पन्नास के फॉलोअर झाले ती
हो का, हो का, इथं ऊस तोडतोय आम्ही.
खरंच खूप भारी वाटलं.
हो का, लेकरं बाळ आमची इथं आहे ते अजून.
तिकडं लागण चालू आहे आमची.
कशी लेकरं एवढ्या गडबडीतनं रडते ती पण.
मामाला आता केक द्या, मामाला केक.
धरावं तुम्हाला केक. हा,
बघा इथं आमची लागण चालू आहे. आम्ही तेवढ्यातनं सुद्धा आम्ही केक ती कापला.
सवड काढली.
बेन एवढं तोडले.
आज आम्ही एवढं असं म्हणजे दस रस्त्याच्या कडाला लागण करायचं एवढं बेणं तयार केलंय, तरी पण आम्ही त्याच्यातनं आमच्या इंस्टावर पन्नास के फॉलो झाले तर त्यामुळं आम्ही आज केक केक कापला. खरंच आम्हाला खूप भारी वाटलं. अशी बघा लेकरं ती घेऊन अशी कामं करावं लागते ती. आम्हाला खरंच खूप भारी वाटलं. आज आमच्या इंस्टावर पन्नास के फॉलोअर झाले तर. आणि आम्हाला यूट्यूबवर पण असाच सपोर्ट द्या, खरंच आम्हाला खूप भारी वाटलं. आता तुम्ही पण काय तर बोला की.
हे ना आम्ही काम करतोय, धंदा करतोय, सकाळ पाठपासून बसलोय आम्ही इथं.
आमच्या आत्याबाई कशा नटले त्या,
असं ऊस तोडून तोडून पस्तीस ठिकी केले ती सकाळ.
लय असं म्हणजे शेतकऱ्यांचं लय अवघड आहे. असं पाऊस पाणी ती बघावं लागत नाही.
कष्ट करतोय आम्ही, कष्ट.
खरंच आम्हाला इंस्टावर म्हणजे इंस्टावर आम्हाला असाच सपोर्ट दिलाय, तसं तुम्ही पण आम्हाला यूट्यूबवर पण असाच सपोर्ट द्या. आम्हाला खूप भारी वाटेल, म्हणजे आम्हाला फॉलोअर्स वाढवू द्या आमचं. धन्यवाद. चला बघा इथं बैलगाडी आली. इथं आमचं नवरदेव आता चालले तर
एकटा ठिकी टाकतो समजू.
एक दोघा बैलगाडी आली मागणं.
मी नाही बाबा.
कशी आली बैलगाडी बघा मागणं. बघा इकडे एकटंच गेले तर आता एकटं सगळे तिकीट टाकते ती.
मग ब्रँड आहे, अलीकडे बैल मारले.
हा बैलगाडी आली मागणं. बघा इथं आता टाकते ती एकटं
इकडे यायचं ना.
साडी घालून आता कट करावं लागतं ह्याच्यातनं बा.
चालू कर. हे आमचं बैल अडकलंय.
अगा इथं बैलाचं शिंग अडकले, कसं काढायला लागलं, काढलं ह्यानी
आता एकटा ठिकी टाकणार आहे समजा.
एकटं. आता सगळी तिकीट टाकतात बैलगाडीमध्ये.
डायरेक्ट
बघा आता कसं टाकते ते ठीक,
एकटाच.
कसं उचलते तर बघा. कोण आहे का असं ठीक आहे? शेतकरी ब्रँड, शेतकरी ब्रँड कशाला म्हणते ती.
शेतकरी आहे, शेतकरी असतो.
हा अशी बैलगाडीमध्ये तिकीट टाकते तर.
एकटंच टाकतात आता. काय आपण नुसतं असं बसायचं आता निवांत, त्यामुळे काय टेन्शन नाही. असं तिथे टाकते तर एकटं. सासूबाईकडे दिल्या त्या पुरी. झाली का नाही? किती आहे अजून वा?
आताशी तीन झाली ती.
हा बघा एकट्यानं टिकी टाकली ती सगळी ह्यांनी. कशी टाकते तर बघा, एकटंच टाकायला लागले तर. तिकडे सासूबाई गाणी म्हणायला लागले त्या. एकटंच टिक्की भरायला लागले तर जाते आता सासूबाईकडे. सासूबाईला म्हणती घरात काय करता, चला की म्हणती लागण करायच्या खाली बेना हातरायचा आहे, घरात बसले ते एकटंच. चला जाते आता आत्याकडे. आत्याला जाऊन बोलवते आता बाहेर, चला म्हणती. बघा गाणी म्हणायला लागले त्या मोठ्या मोठ्या. कसा आवाज आहे, येतोय का आवाज तुम्हाला? आत्या चला की बाहेर, आत्या या की बाहेर. कशा शेळ्या बघा.
अगं मी मी ड्रेस बदलला की का?
वासू दे ड्रेस पाशी काय आपल्याला ड्रेस काय दाखवायला घातलेला काय? इथं शेळ्या मागायच्या आता, शेळ्या सोडायच्या त्या. परत आम्ही काय लय मोठं नाही बरं का, आमचं पत्र्याचं घर आहे. इथं आमचं घर आहे आणि इकडं ते आहे शेळ्याचं घर. इकडे शेळ्याचं घर आहे आणि इकडे पत्र्याचं घर आहे. आम्ही चिटकून राहतो, आम्ही काय असं मोठं बिटं नाही.
म्या
आता जायचं नाही, लागण करायला चालू आहे. ती एकटंच ठिका भरायला लागले ते तिकडं.
तू आहे म्हणून मी आली इथं. पुरी तुझ्या रडते ते घेऊन बसली दिसत ना.
ती पण हा
आता शेळ्या सोडा म्हणून ड्रेस बदलला.
हा असं नाही त्याला ड्रेस पशी काय.
हा
हा आता जाऊ की आता खाली जाऊ, खाली जाऊन लागण हातरायची. आता लेप चाललाय पोरगी बघायला.
हा बरं झालं की.
भावाला माझ्या बघायला चाललं तर काय त्याला नाही, त्यांची एवढी मोठी बायको आहे त्यामुळे काय त्यांचं टेन्शन नाही.
हा नाही तुझं काय म्हणणं आहे? आणाव काय अजून एखादी?
अय काय गरज आहे, हाय बास की काय शंभर बायक कसं करायचे त्या.
नाही आणू जरा, तू काळे आहे म्हणून बुरी आणू.
हा काळे म्हणून काळी चांगली असते ती, गोराला काय करायचं आहे.
होय चांगली असती गोळा.
हा मग चला जाऊ, चला तिकडं चला. ते एकटंच भरायला लागले तर ठीक आहे, त्यांना उचलू ते लागायचं, उचलू ते लागून त्यांना देऊ. आम्ही काय असं लय मोठं नाही बरं का, आमचं पत्र्याचं घर आहे. अहो काय इथं आमच्या कोंबड्या त्या असते त्या, दोन कोकरं टाकली त्यात. मस्तपैकी आमचं वातावरण बघा, आमच्या गावाकडलं वातावरण कसं एक नंबर आहे. खरंच लयच भारी आहे आमच्या इकडलं वातावरण. आमच्या आत्या बघा पुरीला घेऊन आले त्या. आता खाली चालू आहे, सगळीच चालू आहे लागण करायला चालू आहे आमची खाली. आम्ही सगळीच लागण करायला चालू आहे. या आत्याला मोहरं घालून आणावं लागतंय, नाहीतर बसते ते शेळ्याची शेळ्या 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 हिंडवायला जाते त्या. आणि आम्ही असं आता ला त्यांना त्यांच्यापाशी लेकरं द्यायची. आम्ही आता लागण करायला चालू. अं, भरली बैलगाडी, भरायला चालू आहे बैलगाडी. बघा एकटंच भरते तर बैलगाडी. बघा ही पोरगी बघा कशी मधी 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 करते या. बघा एकटंच उचलते तर एकटंच भरते बघा, उचलून ती द्यायची गरज नाही.
समृद्धी सर माग.
अवा कशी त्या बैलाला मोर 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 करते या. अगा ही पोरगी आज शाळेत गेली नाही काय नाही, घरीच बसली या. हा काय हा एकटंच आपलं टिकी व्हायला लागले. तर चला, नमस्कार मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये
काढले कसा थोबाडा मागं टाकायचे.
एकटंच भरायला लागले तर टिकी.
कुठं टाकायचं?
इथंच आमचा ब्लॉग संप. नमस्कार.